वाशिमच्या risod शहर आणि तालुक्यात महावितरणाकडून वीज बिल वसुलीची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत घरोघरी, दुकाने, आस्थापने, औद्योगिक वसाहती यांच्याकडून वीज बिल वसुली केली जाते. कुणी online तर कुणी रोख रकमेच्या स्वरूपाने आपला वीज बिल भरणा करत आहेत. मात्र 13 जानेवारी रोजी risod शहरातील एका व्यापाऱ्याने वीज ग्राहकाने महावितरणाच्या वीज बिल वसुली कर्मचाऱ्यांना 100, 200 नव्हे, 500 नव्हे तर चक्क 7160 रुपयांची 1 आणि 2 रुपयांची नाणी त्यांना दिली.
माझे सहकारी मित्र उद्धव गजभार, आम्ही रोज वसुलीला जात असतो. काल पण आम्ही वसुलीला गेलो होतो 13 तारखेला. 13 जानेवारीला वसुलीला गेला असतो. एका ग्राहकाने व व्यापाऱ्याने आम्हाला तब्बल 7,000 रुपयाची रोख रक्कम देण्यात आली, म्हणजे चिल्लर स्वरूपात आम्हाला त्यांनी पैसे दिले. तर आम्ही त्या ग्राहकाला म्हणू शकलो नाही की आम्हाला चिल्लर नको, कारण की नाणे हे चलनात आहे, त्यामुळे कायद्याने आम्हाला हे घेणे बंधनकारक होतं. त्यामुळे आम्ही ती चिल्लर घेतली. चिल्लर घेतली असता ती 40 ते 41 किलोची वजनाची होती. उचलताना पण आम्हाला त्रास झाला आणि मोजताना तर आमची दमछाक झाली. 5 ते 5.5 तास आम्हाला.
चिल्लर नाणी देऊन वीज बिलाचा भरणा करण्याचा अनोखा प्रकार washim जिल्ह्यातील रिसोडमध्ये पाहायला मिळाला आहे. शहरातील एका व्यापाऱ्याकडे महावितरणाचं वीज बिल थकीत होतं. ते बिल भरण्यासाठी त्या व्यापाऱ्याने महावितरणाच्या कर्मचाऱ्यांकडे चक्क नाणी आणली. अर्धपोतभर नाणी त्याने दुचाकीवरून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या महावितरण कार्यालयात नेली. वीज बिल भरण्यासाठी जी चिल्लर दिली ती चलनात असल्याने महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना ती स्वीकारावी लागली. त्यांना नकार देता आला नाही. रोखपाल प्रशांत थोटे, लाईनमन उद्धव गजभार आणि अतुल थेरे यांनी मिळून ही चिल्लर नाणी मोजण्यास सुरुवात केली. ही नाणी मोजण्याचं काम करताना महावितरणाच्या कर्मचाऱ्यांची चांगली दमछाक झाली. मोजताना कर्मचाऱ्यांना या कडाक्याच्या थंडीतही घाम फुटला.
सर्व महावितरणच्या ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी online payment करावे व आपली गैरसोय टाळावे, कारण की आता आमचं 90 दिवसाचं मिशन चालू झालेलं आहे. 90 दिवसामध्ये आम्हाला वसुली पूर्ण झिरो करायची आहे. त्यामुळे 1000वरील थकीत कनेक्शनला आम्ही पूर्वसूचना न देता लाईन डिस्कनेक्ट करणार आहे. याची पण ग्राहकांनी नोंद घेणे आवश्यक आहे.
थोडी थोडकं नव्हे तर तब्बल 7160 रुपयांचं बिल जे 1 आणि 2 रुपयांच्या नाण्यात देण्यात आलं. या नाण्याचं वजन 40 किलो होतं. नाणी मोजायला त्यांना तब्बल 5 तास लागले.